नमस्कार, मी रेश्मा भोरा आणि आपणा सर्वांचं Learn With Vedu's Aai मध्ये मनपूर्वक स्वागत. सर्वप्रथम मला जे काही आपले नवीन सबस्क्रायबर जॉईन झालेले आहेत आपले, त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि असंच आपल्याला आपले व्हिडिओ पाहत चला, व्हिडिओ पूर्ण पहा, नुसतंच सबस्क्राईब करू नका, तर व्हिडिओ जरूर पहा. आणि जर तुमच्या मुलांचे मुलांचे स्कूलमध्ये जर पॅरेंट्सचे ग्रुप असतील तर प्लीज तिथे आपले व्हिडिओ शेअर करा. आणि मला अजून सांगायचं आहे, जे कोणी मराठी व्हिडिओ पाहतायत त्यांना तर प्लीज आपल्या चॅनलवरचे इंग्रजीचे व्हिडिओही पहा. आणि आता इथून पुढे मी मॅथचे व्हिडिओ आणि इंग्रजीचे व्हिडिओही रेग्युलर टाकणार आहे. सो फक्त मराठीचेच व्हिडिओ पाहू नका, तर अदर व्हिडिओ पण पहा. ओके, आणि सगळ्यांचे मनापासून धन्यवाद आपल्या चॅनलला सपोर्ट केल्याबद्दल आणि आपले व्हिडिओ पाहण्याबद्दल. चला तर मग आता जास्त वेळ घालवत नाही, आज आपण पाहणार आहोत aa che shabd lekhan. तर आपण आता आचे अला काना आ म्हणजे आची मात्रा, ज्याला काना, ज्या शब्दांना काना असतो, काना आपण लिहितो ज्या शब्दांमध्ये, ते शब्द आज आपण पाहणार आहोत. हवं तर तुम्ही मुलांना फर्स्ट टाइम पूर्ण आ ते ज्ञा, आ ते ज्ञापर्यंत म्हणजे आ, खा, गा, घा असं तुम्ही ज्ञा ज्ञापर्यंत काढू काढायला लावा आधी, म्हणजे त्यांना समजेल की आता आपल्याला फक्त काना असलेले आणि काना कानाने सुरुवात होणारे किंवा ज्या शब्दामध्ये काना वापरला आहे असे शब्द लिहायचे, आची मात्रा, ते त्यांना समजेल. ओके, आणि एकदा हे झालं का लिहून माप त्यांना शब्द लिहायला द्या. आणि जर येत असेल तर हे लिहायची काही गरज नाही, डायरेक्ट शब्द दिले तरी चालते. तर पहिला शब्द आहे, पहिले दोन अक्षरी शब्द आपण लिहूया. का न, कला काना का न, का न. दुसरा का का, कला काना का, पुन्हा कला काना का, का खा. पहिलं बघून लिहायला सांगा, नंतर न पाहता लिहायला सांगा. ओके, तिसरा शब्द आहे काळा, कला काना का, ळला काना ळा, काळा. तीस चौथा नाक, नला काना ना, ना म्हटल्यावर मुलांना समजलं पाहिजे की ना म्हणजे न काढायचं आणि त्याला काना द्यायचा. एका माझ्या ताईंनी मला सांगितलेलं की न नळाचा आणि न बाणाचा याच्यातला फरक सांगणारा व्हिडिओ बनवा, तर मी जरूर लवकरच बनवेल. आता वेदूची एक्झाम चालू आहे त्यामुळे मला सध्या पॉसिबल नाही आहे बनवायला. ओके, पण मी नक्कीच बनवेल. नाक. त्याच्या पुढचं आहे गाल. बघा सगळे आपले शरीराचे पार्ट आहेत तेच तुम्ही मुलांना सांगत आहात मराठीमध्ये. बरेचसे शब्द, कान झालं, नाक झालं, गाल, गला काना गा ल, ल लसणाचा. पहिलं असं बोलून बोलून मुलांना लिहायचं म्हणजे त्यांना समजेल की हा ग काढायचा म्हणजे ग ग ग कोणता असतो, कसा असतो हे त्यांच्या माइंडमध्ये त्यांना समजणार आहे. आणि ल लसूण, ल ल कसा काढायचा हे त्यांच्या माइंडमध्ये लगेच येणार आहे. ओके, पुढचा शब्द पाहूया. घाव, घ घराचा, त्याला एक काना घा व च हा. काही दादा म्हणतात व्हिडिओ मोठा बनवा, पण सर्वच जण व्हिडिओ पाहत नाहीत दादा, त्यामुळे मोठा न बनवता मी व्हिडिओ एकापेक्षा दोन व्हिडिओ बनवत जाईल. घार काय जास्त मोठा व्हिडिओ असेल तर सगळेच जण पाहत नाहीत, बाकी काही प्रॉब्लेम नाही व्हिडिओ बनवण्याचा. चाक, चला काना चा क, न वा न वा, नला काना न वा. पाय, पला काना पा य. दादा, दला काना दा, दला काना दा, दादा. शाळा, शला काना शा, ळला काना ळा, शाळा. आता हे दोन अक्षरी शब्द लिहिले. आता पहिली सुरुवात दोन अक्षरी शब्दांनीच करा, त्याच्यानंतर मग तीन अक्षरी शब्द आणि ते जमले का मग चार अक्षरी शब्द. चार अक्षरी शब्द कशी फोड करून शिकवायचे मुलांना हे मी aa che shabd जेव्हा लिहिले तेव्हा आपण पाहिलेलं आहे. आता दो तीन अक्षरी शब्द पाहूया आपण. कपाळ, क कला का क पला काना पा ळ, कपाळ. आ अला काना आ, असं बोलूनच लिहायला लावायचं म्हणजे त्यांना समजेल की आ म्हटलं का काना द्यायचा आहे. क ला काना का, आणि एकदा त्यांची प्रॅक्टिस श आकाश, एकदा त्यांची प्रॅक्टिस झाली का ते आपोआपच अला काना आ बोलणार नाही, कला काना का बोलणार नाही, डायरेक्ट आकाश म्हटल्यावर ते आ का श असं लिहिणार आहेत. पण त्याच्यासाठी प्रॅक्टिस घ्यावी लागणार आहे. मेहनतीशिवाय प्रॅक्टिसशिवाय काही नाही. कोणतीच भाषा तुम्ही सोपं लगेच शिकू शकत नाही, तुम्हाला थोडीफार मेहनत घ्यावीच लागणार आहे. आरसा, मग इंग्लिश असो असो किंवा मराठी असो, आरसा, अला काना आ र सा, आरसा. का कला काना का प ड, कापड. का कला काना का व ळा, कावळा. च म चा, चला काना चा, चला काना च म चला काना चा, चमचा. आणि व्हिडिओ तुम्हाला, तुम्ही जर सरळ मोबाईल धरून व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला हे जे शब्द आहेत ते नीट दिस दिसत नसतील, खूप छोटे छोटे दिसत असेल तर तुमचा मोबाईल आडवा करा, म्हणजेच लँडस्केप आडवा आडवं केल्यावर तुम्हाला पूर्ण शब्द जे काही आहे ते तुम्हाला व्यवस्थित दिसेल. म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ पाहताना तुम्ही मोबाईल आडवाच करून पहा, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित दिसेल.
त लला काना ला व, त ला व. गाजर, गला काना गा ज र. आता थंडीचा सीझन आहे, गा ज र. पुढचा पुढचा शब्द लिहूया. आ अला काना आ वा ज, वला काना वा, आवाज. त्याच्यानंतर पुढचा आरसा, सॉरी आरसा लिहिलाय नाही का आपण. आ ड वा, अला काना आ ड वा, वला काना वा. त ब लला काना ला, तबला. स काळ, स कला काना का ळ, स काळ. का कला काना का ग द, कागद. तुम्ही नुसते शब्द शब्द लिहिल्याशिवाय काहीच होणार नाही आहे. पहिलं वाचायला लावायचे हे सगळे शब्द मुलांना. तुम्हाला वाचले का मग ते लिहायला लावायचे. पहिले बघून लिहायला लावा, त्याच्यानंतर तुम्ही फक्त डिक्टेट करा आणि मुलाला कितपत येते ते पहा. दिवसेंदिवस इम्प्रुव्हमेंट होईल मुलांमध्ये, पण तुम्हाला पण पेशन्स ठेवायचे आहे. लगेच मुलाला थोडं आलं नाही तर ओरडायचं नाही. पुढचा शब्द, आता मुलं सगळे सायकल चालवतात, तर आपण सा सलकाना सा य क ल, सायकल. चार अक्षरी शब्द कसे वाचणार आहात? पहिलं दोन, साय क ल, मग एकत्र. पहिलं एक एक वाचायला, सा य क ल, मग दोन दोन, सायकल, आणि मग डायरेक्ट एकदम सायकल. इतकं सोपं आहे. नाही तर चार अक्षरी शब्द पाहून मुलं पण कन्फ्युज होतात की हे वाचायचं कसं. तर मुलांना सोपं करून सांगा. तलवार, तलवार. जनावर, जनावर. राम राम, राम फळ, रामफळ. सीताफळ, सी ता फ, सॉरी याच्यात वेलांटी आली आहे, आपण हा शब्द कट करूया. रामफळ. चार अक्षरी शब्द एवढे जास्त नाही आहेत. पा व सा ळा, पावसाळा. भरा भरा भर, भराभर, भराभर. सामानाची भराभर करतो ना आपण, भराभर. दरवाजा, दरवाजा, दरवाजा.
आता इथे मला अजून शब्द काही आठवत नाही आहेत चार अक्षरी, तर आपण तीन अक्षरी शब्द लिहूया. भारत, भला काना भा र त, ना नला काना ना रळ नारळ, वा वला काना वा न र, श हा ना शहाणा. ओके, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, बघा आचे अक्षर आपण लिहिलेली आहेत, आच्या आने सुरुवात होणारे शब्द लिहिलेले आहेत. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया एका नवीन व्हिडिओसह.